चला या सगळ्यांनी साखरपुड्याला सौरभच्या.
आम्ही इथे थांबलोय. ते बँडवाले कुठे गेले?
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. 26 मेच्या रात्री आम्ही सर्वजण माझ्या मोठ्या बहिणीच्या घरीच होतो. तिथे सर्वांसाठी स्वयंपाक बनवला आणि पूजा पण आली होती हॉस्पिटलमधून. तर सौरभच्या हातावरती मेहंदी काढायची होती, कारण सौरभची 27 मेला एंगेजमेंट आहे ना, त्यामुळे ही सर्व काही तयारी चालू आहे. छान अशी मस्त सौरभच्या हातावर पूजाने मेहंदी काढली. सर्वांची जेवणं झाली. त्यानंतर मग मी घरी निघून आली. घरी आल्यानंतर पूजाने माझ्या हातावर पण मेहंदी काढली. खरं तर मी खूप दमलेली होती. तिला बोलली होती की मी नको काढू, मला खूप झोप लागते, पण ती काय ऐकत नव्हती. ती बोलली की तू झोपून घे मम्मी, मी तुझ्या दोन्ही हातावरती मेहंदी काढते. तर पाऊण वाजला होता घड्याळामध्ये आणि मी अशीच झोपून होते. तर तिने माझे दोन्ही हात छान मस्त मेहंदीने भरवलेले. अशा प्रकारे तिने मेहंदी काढली. तर मी झोपातच दिसते तुम्हाला, कारण मला खूप झोप येत होती, तर झोप पण आवरत नव्हती. त्यानंतर दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ.
काय मग नाताचं लग्न आहे, मेहंदी नको का माझ्या?
मग बाई आम्ही पण रात्री काढली बघा.
माझ्या नाताचं लग्न आहे.
अरे वा, माझ्या बहिणीची मुलगी संध्याची मुलगी अमृता आज 10वीचा निकाल लागला ना, तर ती खूप छान मार्कांनी पास झाली. 80% मार्क पडले अमृताला. खूप छान मस्त पेढा दिलाय तिने मला आणि खूप भारी वाटलं मस्त. मी आली आहे मोठ्या बहिणीच्या इथे. तुम्ही खाल्ला का पेढा? आता सौरभची एंगेजमेंट आहे, तर सर्व काही तयारी चालू आहे. मामी आत्ता आल्या का तुम्ही? मामी मेहंदी काढते, पूजा काढते. काय ग पूजा, तू इकडे आली, खिचडी खाल्ली का? फराळाचं केलं का?
खिचडी कडे.
तिकडे बटाटे उकडत टाकले खिचडीसाठी.
आज 27 मे संध्याकाळी सौरभचा साखरपुडा. साखरपुडा म्हणजे रिंग सेरेमनी, एंगेजमेंटचा कार्यक्रम. त्यासाठी सर्व फॅमिली आता सकाळपासूनच इथे आलेली आहे, कारण बरीच तयारी करायची होती. तर सर्वात लहानी बहीण जया पण आली होती, संध्या, मी आली आणि प्रियंका पण इथेच होती. त्याचबरोबर मामा मामी पण आलेले, अर्चना, सागर, आई, वडील, माझी मावशीची मुलगी तेजू, तिचे मिस्टर, सर्वजण इथे बसलेले आहे. आम्ही सर्वजण आता ही तयारी करतोय. आणि त्या दिवशी आम्ही शालीमारला गेलो होतो ना नाशिकला, तर मुलीसाठी जे काही साहित्य घ्यायचं होतं ना, शृंगारपेटी, मेकअपचं प्रोडक्ट्स, ते सर्व काही आणलेलं आहे. चला तर मी तुम्हाला काय काय आणलेलं आहे ते पण दाखवते. तर ह्या गोल्डन रंगाच्या बॅग आहे ना, तर यामध्ये ओटी भरायचं साहित्य भरलं जातं. आणि ही सिल्वर कलरची हँडबॅग तर मुलीसाठी घेतली आहे, खूप छान आहे, मस्त 550 रुपयाला पडली ही. त्यानंतर बांगड्या पण घेतलेल्या आहे ह्या बॉक्समध्ये. तर साडी पण दाखवते मी. साडीवर मॅचिंग अशा पिंक आणि नेव्ही ब्लू कलरमध्ये मिक्स बांगड्या घेतलेल्या आहे आणि त्यामध्ये डायमंडच्या पण बांगड्या घेतलेल्या आहे मिक्स करण्यासाठी. या सोनेरी गोल्डन रंगाच्या टोपल्या मी तुम्हाला दाखवल्या होत्या, त्या दिवशी घेतल्या आम्ही. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची फ्रूट भरून ठेवायची. तर बहीण, आई आणि लहान बहीण जे आहे ते काम करताय. आता शृंगारपेटीमध्ये काय काय साहित्य आहे ते पण बघू आपण. जे मेकअप प्रोडक्ट्स असतात ना मुलीसाठी देतात, तर तेच आहे यामध्ये. तर हे मेकअप किट, त्यानंतर टिकलीचं पॉकेट, परफ्यूम, रुमाल, साडी पिन, मिरी पिन, सेफ्टी पिन, कंगवा, आरसा, नेल पॉलिश, लिपस्टिक, त्याचबरोबर तेल केसांना लावण्याचं, पॉन्ड्सचा पावडरचा डब्बा, you pin, hair क्लिपा, त्यानंतर बऱ्याच काही वस्तू असतात, काजळ, पेन्सिल, या सर्व वस्तू मुलीला साखरपुड्यामध्ये घेतात. तर आता इथे मेहंदी काढण्याचं पण काम चालू आहे सर्वांचं. संध्याने पण मेहंदी काढली हातावरती, अर्चनाने. त्यांनी मॅजिक कोन आणले होते, कारण रात्री कोणालाच वेळ भेटला नाही मेहंदी काढायला ना, बराच उशीर झाला होता जेवण करता करता 12 वाजले होते. आता या गोल्डन बॅगमध्ये मी ओटी भरायचे साहित्य भरते. तर यामध्ये ब्लाऊज पीस, खोबऱ्याची वाटी, थोडेसे गहू, हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम असं टाकायचं असतं. आणि जेव्हा 5 किंवा 7 सुवासिनी ओटी भरतात ना मुलीची, त्यावेळेस ना त्यांना एक एक ब्लाऊज पीस दिला जातो. तर अशी रीतिरिवाज आहे आमच्याकडे. प्रत्येकाकडे थोडीफार वेगवेगळी पद्धत असेल साखरपुडा किंवा एंगेजमेंटच्या विधीची, पण आमच्याकडे असं करतात. आता ह्या गोल्डन बॅगमध्ये मी ब्लाऊज पीस टाकला, तो टाकायला नव्हता पाहिजे, तो वेगळा ठेवायला पाहिजे होता. पण त्यात गेल्यानंतर मग तिथे गेल्यावर आम्ही ते काढून घेतले आणि ज्या सुवासिनींनी ओटी भरली ना त्यांना तो एक एक ब्लाऊज पीस मग तिथे आम्ही दिला. तर अशा प्रकारे हे ओटीचं साहित्य मी तयार करून ठेवलं. आणि ही बघा मुलीची साडी पिंक कलरमध्ये पूर्ण डायमंडची किनार आहे साडीला आणि साडीची प्राईस 4500 रुपये. तर साडी खूप सुंदर आहे ना, साडीवरचं ब्लाऊज पण खूप छान मस्त शिवलेलं आहे. तर हे बघा पाठीमागून पण तुम्हाला दाखवते. संध्याने हाताला मेहंदी लावलेली पण ती पूर्णपणे सुकलेली आहे, तर तिनेच दाखवलं ब्लाऊज एकदम छान मस्त शिवलेलं आहे. आणि मुलीला साडी घेताना शक्यतो पिंक कलर किंवा रेड, मरून म्हणजे कुंकवाची साडी असते ना ती, तर त्याच कलरमध्ये साडी घ्यावी लागते पहिल्यांदी. आमच्याकडे साखरपुड्याच्या साडीला कुंकवाची साडी असंच म्हणतात. आणि ही साडी ना नाशिकलाच घेतली, तर साडी घेण्याच्या वेळेस मी नव्हती, त्यामुळे तुम्हाला आत्ता दाखवली. जेव्हा मुलीने साडी वेअर केली ना तेव्हा खूप भारी दिसत होती तिला, तुम्हाला पुढे ते बघायला भेटेलच. माझ्या ओटी भरण्याच्या बॅग पण आता इथे भरून झालेल्या होत्या. आईने, लहान्या बहिणीने, मोठ्या बहिणीने या टोपल्या पण छान मस्त अशा फ्रूटच्या भरून ठेवलेल्या होत्या. छान मस्त त्याला असं डेकोरेट केलेलं होतं. आणि मानापानाच्या ज्या साड्या असतात ना एकमेकांना देतात, तर त्याही साड्या इथे ठेवलेल्या होत्या. मला मोठ्या बहिणीने जी ब्लॅक कलरची साडी आणलेली होती ना त्याच साड्या इथे तिने त्यांनाही घेतलेल्या होत्या. मिठाई वगैरे सर्व काही इथे रेडी होतं.
आम्ही सर्वांनी मिळून सर्व तयारी केली आणि दुपारी सर्वजण मेहंदी काढायला बसले. मोठ्या बहिणीने पण मेहंदी काढलेली नव्हती, तर पूजा तिच्या हातावर मेहंदी काढत होती. आणि मेहंदी काढण्यासाठी ना मॅजिक कोन आणलेले होते. ते मॅजिक कोन खूप छान आहे. मेहंदी काढल्या काढल्या 15 मिनिटातच मेहंदी खूप लाल होते आणि वेळ पण कमी असल्यामुळे सर्वांनी मॅजिक कोननेच मेहंदी काढली. मेहंदी काढल्यानंतर मग आम्ही आमच्या घरी निघून आलो, कारण फराळाचं करायचं होतं, खिचडी बनवायची होती, साबुदाणा खिचडी. मिस्टर पण शेतातून आलेले होते. मग मी घरी निघून आली.
कशी आहे खिचडी?
एकच नंबर.
धर.
अरे वा.
पिऊन बघ बरं, साखर कमी जास्त. थंड आहे?
एकच नंबर आहे.
थंड आहे?
हो, एकदम गारगार, चिल एकदम.
काल मी नवीन आणलेल्या मडक्यामध्ये दही लावलं, तर हे दही खूप भारी घट्टसर झालेलं होतं आणि खायला पण खूप टेस्टी लागलं. यावरती मी शॉर्टवरती रील पण केलेली आहे, तर तुम्ही नक्की बघा ती. दह्यासोबत मला खिचडी, साबुदाणा खिचडी खूप आवडते, कारण साबुदाणा खिचडी जरा जड असते पचायला. दह्यासोबत खाल्ली तर मग त्रास पण होत नाही. अशी लाल मिरचीची साबुदाणा खिचडी मला खूप आवडते. मिस्टर पण आले होते, तर त्यांच्यासाठी प्लेट तयार केली, त्यांना दिली आणि त्यानंतर मग मी माझी तयारी केली. माझी तयारी केल्यानंतर मला तुम्हाला दाखवायला पण वेळ नव्हता, कारण खूप घाई गडबड झाली होती. खूप पटापट आवरलं. सर्वजण माझीच वाट बघत होते बाहेर आणि खूप उशीर झालेला होता. 5:30 वाजले होते इव्हिनिंगचे. बहिणीच्या जाऊबाईन त्या सर्वजण आलेल्या होत्या. सर्वांनी हातामध्ये फ्रूटच्या टोपल्या घेतल्या आणि त्यानंतर आता ज्वालामाता लॉन्सला निघायचं होतं आम्हाला, कारण एंगेजमेंटचा कार्यक्रम ज्वालामाता लॉन्सलाच होता. सर्व पाहुणे, नातेवाईक, फॅमिली सर्वजण आलेले होते. सागर भाऊ पण रेडी झालेला होता. माझे मामा राहुल पण रेडी झालेला होता. बँडवाले पण आलेले होते आणि सौरभची पण तयारी झालेली होती. सौरभने व्हाईट रंगाचा शर्ट घातलेला होता आणि ब्लॅक पॅन्ट, तर मस्त दिसत होता. आता आम्ही सर्वजण इथेच उभे राहिलोय, तर निघायचे आता लॉन्सकडे. मावशीन त्या पण आलेल्या होत्या. माझे लहाने काका काकूही आलेले होते, आत्या आलेल्या होत्या. घरापासून 5-10 मिनिटाच्या अंतरावरती हायवे आहे, तर तिथेच मारुती मंदिर पण आहे. तर मंदिरासमोर आम्ही सर्वजण थांबलो, कारण ज्वालामाता लॉन्स आहे ना 10-15 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर पायी पायी जायला जरा वेळ लागला असता, अर्धा पाऊण तास लागला असता ना. त्यामुळे मग सर्वांसाठी इथे रिक्षा, गाडी वगैरे केली. ज्यांच्याकडे गाड्या होत्या ते गाडीवरती गेले. आणि मी तयार झाल्यानंतर माझा लुक काही मी तुम्हाला दाखवला नव्हता. तर आईने मला जी न्यू साडी घेतली ना, तीच मी वेअर केलेली आहे. माझ्या शेजारी माझे लहाने काका उभे आहे आणि आपली अंशू किती क्यूट दिसते ना. तर अंशूच्या शेंड्याच खूप आवडल्या मला आणि अंशूचा ड्रेस पण न्यूच आहे, तर खूप छान दिसतोय तिला. अर्चना पण खूप छान दिसते. संध्याने पण खूप छान मस्त साडी वेअर केलेली आहे, तर तिने पण न्यूज घेतली होती.
अमृताही खूप भारी दिसते. आईने पण छान साडी वगैरे घातलेली होती, तर सर्वजण मस्त दिसत होते कार्यक्रमामध्ये. आणि आता आम्ही सर्वजण चाललोय ज्वालामाता लॉन्सकडे. मी गाडीवरतीच होती.
चला या सगळ्यांनी साखरपुड्याला सौरभच्या. आम्ही इथे थांबलोय. ते बँडवाले कुठे गेले? सर्वजण इथे थांबले जरा वेळ.
रस्त्यातच माझ्या मोठ्या सासूबाई, माझी जाऊबाई मनीषा आणि माझी पुतणी गायत्री त्या भेटल्या, तर त्या पण आमच्यासोबतच चालल्या. आणि माझे मोठे दाजी, मुलाचे वडील आहे हे, तर दाजी सौदी अरेबियाला जॉब करतात. आता सुट्टी काढूनच आलेले एंगेजमेंटसाठी 15 दिवसाची. आणि आता आम्ही सर्व चाललो आहे ज्वालामाता लॉन्सकडे. तर लॉन्स आहे ना जवळच आहे म्हणून आता पायी पायी जातोय. हे ज्वालामाता लॉन्स आमच्या घरापासून 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे. तर खूप छान लॉन्स आहे. आमचे बरेच कार्यक्रम, लग्न इथेच होत असतात. पूजाचं लग्न पण ह्याच लॉन्सला ठेवलेलं आहे आणि स्टेजवरती जे डेकोरेशन केलेलं आहे ते पण खूप भारी दिसतंय ना. सर्व आता पाहुणे मंडळी आलेली आहे. थोड्याच वेळात एंगेजमेंटच्या कार्यक्रमाला पण सुरुवातच होईल. सर्व फॅमिली, नातेवाईक, मुलीकडची पण फॅमिली आलेली, काही पाहुणे मंडळी आलेले, काही यायचे बाकी आहे. सर्वजण आता चेअरवरती बसलेले आणि पूजाचा लुक घरी आवरत होती ती, तर ती जरा उशिरा आली ना, त्यामुळे तुम्हाला दाखवलं.
आम्ही दोघींनी पण आमच्या हातानेच घरी साधा सिंपल मेकअप केला, कारण पार्लरमध्ये जायला पण आम्हाला वेळ नव्हता. पूजा पण दुपारी मार्केटमध्ये गेली होती, तिचे 2-3 कामं होते ना, तिला यायला पण उशीर झालेला होता. तिने पण जरा घाई गडबडीमध्येच आवरलं. आज तिने सुट्टीच घेतली होती, आज काही ती हॉस्पिटलला गेली नाही. आता इव्हिनिंगचे 6:30 वाजलेले होते. सर्वांनी पाणी चहा वगैरे घेतला. पूजा, प्रियंका आणि मोठी बहीण अरुणाका स्टेजवरती गेलेले आहे. दागिने वगैरे आणलेले होते ना त्यांनी, तर ते तिथे ठेवले. मुलीसाठी छान मस्त राणीहार केलेला होता मोठ्या बहिणीने. आता सर्व पाहुणे मंडळी, नातेवाईक, सर्व फॅमिली आलेली होती. कार्यक्रमाला सुरुवातच होणार होती. आणि हे बघा आपले अंशू मस्तपैकी चहा पिते. अर्चनाने तिला चहा थंड करून दिला थोडासा, तिला चहा खूप आवडतो. आणि आता स्टेजवरती मुलगी पण आली. तर मुलीचं नाव साक्षी, मुलाचं नाव सौरभ. सौरभ कम्प्युटर इंजिनियर आहे, तर त्याला जॉब लागून 2 वर्ष झाली आहे. आणि साक्षी आता कम्प्युटर इंजिनियरचं शिक्षण घेते, तिसऱ्या वर्षाला आहे ती. तर तिचं आता शिक्षणच चालू आहे शेवटचं वर्षाचं. त्यानंतर मग ती पण कम्प्युटर इंजिनियर बनेल, म्हणजे कुठेतरी जॉब करेल. तर दोघं पण एकाच फील्डमध्ये आहे, त्यामुळे खूप छान आहे. आणि साक्षी दिसायला पण खूप सुंदर आहे ना. तिने वेअर केलेली वाईन कलरची साडी पण खूप छान दिसत होती तिला. आणि जेव्हा मुलगी येते ना पहिल्यांदी, तर आमच्याकडे तिच्या हातामध्ये भरलेला कलश देतात, तांब्याचा तांब्या भरून देतात आणि तो घेऊनच ती मग येते आणि बसते पाटावरती. तर आता पूजाविधी चालूच झालेली आहे. आता इथे सौरभचे काका आलेले आहे. पहिल्यांदा मुलीला तिचं नाव, वडिलांचं नाव, मामाचं नाव किंवा मग गाव, पत्ता असं काही विचारत असतात. तर ते प्रश्न विचारल्यानंतर मग मुलगी गेल्यानंतर मग आता इथे सौरभ आलेला आहे. तर सौरभला पण असेच 2-3 प्रश्न मुलीकडचे काका किंवा कोणी येईल आणि ते विचारतील. तर हा कार्यक्रम आधी होतो आणि त्यानंतर मग जो काही साखरपुड्याचा विधी ना तो होतो. तर पूजा वरतीच होती स्टेजवरती, तर जवळच्या व्हिडिओ तिनेच काढलेल्या होत्या, कारण मी खालीच चेअरवरती बसलेली आहे. आता सौरभ बसलेला आहे, तर सौरभला पण असेच प्रश्न विचारले जातील.
सौरभ गोरखले.
चे मामा आणि नवरीचे मामा, दोन्ही मामांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर पूजेसाठी चला.
ए मामाची एंट्री झाली ना गो.
चला दोन्ही मामा
आले आले, एक मामा आले. कुठे दिसते?
स्वस्ति नः विश्ववेदाः स्वस्ति नस्तारिक्षो अरिष्टोरेवे स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातुः स्वस्ति स विनाशज्ञानादर्शिगणजन्नय भवन्तु यजमानस्य तिलकं कुर्यातः.
आणि
निर्रोधकस्पर्शाः पवित्र पवित्र सर्वास्तंगदे स्मरेत् पुण्डरीकाक्ष सभा.
सागर भरत आंबेकर. सुपारी फोडायची का?
हो हो.
साम्पुज्य नानापरिमला सर्वसौभाग्यद्रव्याणि च समर्पयामि.
सुपारी फुटल्यानंतर मुलीसाठी ज्या वस्तू शगुन म्हणून घेतात ना, त्या तिला पूजा करून दिल्या जातील. साडी, दागिने, अलंकार, गजरे अशा काही वस्तू असतात. ते सर्व काही तुम्हाला आता या पुढच्या व्हिडिओमध्येच बघायला भेटेल, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, तर तुम्हाला पुढचा व्हिडिओ येईल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप उशिरा आला त्याबद्दल सर्वांची माफी मागते. रात्री आम्हाला घरी यायला 12:30 वाजले आणि सकाळी आमच्याकडे लाईट गेलेली होती ना, त्यामुळे मोबाईलमध्ये चार्जिंग पण कमी होती. पण व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. या पुढच्या व्हिडिओमध्ये लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.